तर राम राम मंडळी, शुभ दुपार. तर आज आहे रविवार. तर रविवार आहे म्हणून आज मी तुम्हाला तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे. ती म्हणजे आहे मोड आलेल्या मुगाचे डोसे. तर छान असे पौष्टिक असतात आणि लहान मुलांसाठी सगळ्यांसाठी खूप पौष्टिक आहे. तर ही रेसिपी तुम्ही लास्टपर्यंत पहा कशी बनवली जाते. चला तर मग. तर आता इथं आपल्याला कोणतंही पीठ आंबवत बसायची गरज पडत नाही, कारण का हे झटपट आणि पटपट असे हे डोसे होतात. चला पाहूया आपण पुढील रेसिपी. काळ शुभ रविवार. तर आज आहे रविवार. तर आज आपण बनवणार आहोत असे पौष्टिक असे मुगाचे डोसे. तर तुम्हाला मी आता दाखवते. मी जे आहे ते काल मूग जे भिजत घातले होते आणि भिजून घातल्यावरती पाहू शकता मी चाळणीत काढून ठेवले होते त्याला. तर त्याला असे छान असे मोड आलेले आहे. बाकी काही नाही, फक्त झाकून ठेवायचे, कपड्यात वगैरे बांधायची गरज पडत नाही. पाहू शकता मुगाला किती मोड आलेले आहे आणि छान असा याचा आपण डोसा, कुरकुरीत डोसा बनवणार आहे. तर त्याची रेसिपी तुम्हाला जर पूर्ण हवी असेल तर तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण लास्टपर्यंत पाहावा लागेल. तर चला आपण पाहूया. आता याला छान असं स्वच्छ थोडंसं धुवून घेऊया पाण्यातून, कारण का कधी कधी भिजून झाल्यावरती आपण झाकून ठेवतो तेव्हा थोडासा वास येतो त्याचा, त्याच्यामुळे आपण थोडंसं याला पाण्यात टाकून ठेवूया आणि त्याच्यानंतरला ह्याला काय काय घालायचं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला पाहूया. तर आता इथं जे आहे पाहू शकता मी पाण्यात दोन पाण्याने स्वच्छ असं मूग धुवून घेतले आणि पाण्यामध्ये थोडं ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याचा थोडाफार काही वास असेल तो निघून जातो. तर आता पाहूया आपण त्याच्यात काय काय टाकायचं. तर पाहू शकता इथं मी 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या घेतल्या. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तर काही इश्यू नाही. आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, आणि 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडं कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरनी त्याचा चव आणि कलरसुद्धा छान येतो. आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि इथं घेतलेला आहे मिक्सर जार घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे मूग आहे त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता आता हे जे आहे आपल्याला जे मूग आहे पाण्यातून काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सर जारमध्ये टाकायचे आहेत. हे जे डोसे आहेत सकाळच्या घाई गडबडीच्या खूप फायदेशीर आहे, झटपट होतात आणि पौष्टिकसुद्धा आहे, जेणेकरून जी मुलं कडधान्य खायला खूप कंटाळा करतात किंवा त्यांना आवडत नाही मूग वगैरे किंवा असं दुसरे पदार्थ, तर तुम्ही हे बनवून दिलं त्यांना नक्कीच ते खातील आवडीने. आणि याच्याबरोबर तुम्ही सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि चटणी, खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा देखील खाऊ शकता. तुम्ही आतापर्यंत पाहिलं असेल मुगाचे थालीपीठं वगैरे खाल्ले तर खूप पौष्टिक असतात ती. थंडीच्या दिवसात तुम्ही ही खाल्लं ना तर खूप छान आहे तुमच्या शरीरासाठी. नक्की खात जावा, कारण का मी तर मुगाची थालीपीठं किंवा असं डोसे, आप्पे वगैरे बनवून खातच असते. तर आप्प्याची रेसिपी मी लवकरच तुमच्याशी शेअर करेन. आता मी याच्या आधी मी ह्याच्या आधी जे आहे तर मी थालीपीठाची रेसिपी शेअर केलेली आहे, नक्की माझ्या व्हिडिओमध्ये याला जाऊन पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व जे जिन्नस आहेत याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. याच्यामध्ये लसूण, आलं आणि हिरवी मिरची, तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची टाका, तुम्हाला जितपत तिखट लागतं तेवढीच टाका. तुमच्या घरातलं लहान मुलं असेल तर 1-2 टाकली तरी चालेल, आणि त्यांना फक्त चव येण्यासाठी मिरची टाकतात. इथं कोथिंबीर देखील टाकायची आहे. कोथिंबीरीने वाससुद्धा छान येतो आणि कलरसुद्धा छान येतो. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. त्यानंतर डोसा आपला कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला टाकायचा आहे 2 चमचे रवा टाकायचा आहे. हा छोटा चमचा आहे त्याच्यामुळे 2 आणि मोठा असेल तर एकच टाका. आणि 1 चमचा आपल्याला तांदळाचं पीठ देखील टाकायचं आहे. तांदळाच्या पिठाने डोसा आपला कुरकुरीत होतो. आता याला आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं मी थोडंसं पाणी घालणार आहे जेणेकरून आपली पेस्ट छान अशी होईल. तर आता इथं पाहू शकता आपली जी पेस्ट आहे किती छान अशी झालेली आहे. अशी एकदम बारीक अशी बनवून घ्यायची आहे पेस्ट आपल्याला, म्हणजे एकदम पातळ, जसं आपण तांदळाचे पिठाचे डोसे बनवतो तसे. तर तुम्ही याच्यात जर रवा किंवा तुम्हाला तांदूळ टाकायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये जसं आपण तांदळाचे डोसे बनवतो तांदळाचे डाळीचे, तसं तुम्ही याच्यामध्ये थोडेसे पोहेसुद्धा 2 चमचे भिजून वाटून घालू शकता, त्याने सुद्धा छान होतात पोहे. तर मी आता हे रवा आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्याने पण छान होतात डोसे. तर आपण आता याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता पाहू शकता तुम्ही हे आता ह्याच्यामध्ये थोडंसं जे मिक्सरच्या भांड्याला जे काही लागलं होतं हे, तर ते मी थोडंसं धुवून घेतलेलं आहे आणि अगदी पातळ पण नाही बनवायचं. तर पाहू शकता हे असं बॅटर बनवायचं आहे जेणेकरून आपले डोसे छान होतील. तर आता याला इथं 5 ते 10 मिनटं असंच ठेवूया झाकून, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. होते इथं खोबऱ्याची चटणी देखील झालेली आहे. तर याच्यावरती मी तडका दिलेला आहे, कारण की हिरवी मिरची टाकली त्याच्यामुळे मी दुसरी मिरची नाही केलं, जिरी मोहरीचा फक्त आणि हिंग टाकून तडका दिलेला आहे. इथं आता आपलं हे बॅटर जे आहे ते छान असं मुरलेलं आहे आणि छान सुद्धा फुगलेलं पण आहे, कारण की याच्यात रवा टाकला होता त्याच्यामुळे ते छान असं झालेलं आहे, पाहू शकता. तर आता इथं मी ना तवा गरम करायला ठेवला. पहिल्यांदा तवा जो आहे आपला डोस्याचा <clears throat> नॉनस्टिकचा घ्यायचा आहे, दुसऱ्या याच्यावरती होणार नाही कारण का ते चिपकले जातात. तर पाहू शकता अजून तवा आपला गरम नाही झाला, कारण का हा तवा जो आहे तो खूप जाड आहे, त्याच्यामुळे त्याला वेळ लागतो गरम व्हायला.
गरम याच्यावरती तेल टाकून एकदा तवा फक्त पुसून घ्यायचा आहे, नंतरला तेल वापरायचं नाही आणि आपले डोसे छान असे याच्यावर निघून जातात. आपले डोसे कसे छान असे निघत आहे पाहू शकता. तुम्ही पलटी करायचं असेल ना करू शकता. मी पलटी केलेलं आहे कारण का दोन्ही साईडने भाजले ना तर छान कुरकुरीत लागतात. तर पाहू शकता हा सुद्धा एक डोसा स्टार्टिंगचा झालेला आहे बघा, छान कुरकुरीत झालाय. पण जसं तांदळाचा होतो तसा अगदी कुरकुरीत नाही होत, पण होतो, पण खायला पौष्टिक लागतो, खूप छान लागतो. तर आता इथे एक झालेला आहे. तर असे सगळे बनवून घेणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.